खरं सुप्रियाताई सुळेच ह्या पुन्हा विजयी होतील.
कारण पवार साहेबांनीच हे रोपटं लावलं, आज आपण त्याचा वटवृक्ष झालेला पाहतो. त्यामुळे आमचं पूर्णपणे पाठिंबा हा ताईंनाच असेल.
मला असं वाटतं की सुप्रियाताई एवढं 3 वेळा खासदार होऊन सुद्धा ते तिथलं काही करू शकले नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन नाव गेलं पाहिजे पुढे.
सुनेत्रा वहिनींचं काम सांगू शकता?
सगळ्यात एक नंबर आहे. म्हणजे आतापर्यंत बारामती तालुक्यात तर तसा विकास त्यांच्या हातून घडलेला आहे. आणि
नाही नाही, टेक्स्टाईल आहे ना त्यांच्या मागं. आज कमीत कमी 25 ते 30 हजार लेडीज कामं लावलेत त्यांनी.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचं इलेक्शन सुरू झाले. आपण तरुणांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. 2024च्या इलेक्शनमध्ये नेमकं काय होऊ शकतं, तरुणांच्या काय समस्या आहेत आणि होणाऱ्या जो खासदार आहे त्यांच्याकडून तरुणांच्या काय अपेक्षा आहेत, काय त्यांच्यासाठी कामं केली आहेत, अजून काय करायला पाहिजे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बारामतीचा जर आपण सध्या विचार केला तर सध्या बघितलं तर सगळ्या देशाचं बारामतीकडे लक्ष लागले, कारण की इथं असं म्हणतात की पवार विरुद्ध पवार म्हणजे लढत होऊ शकते. काय वाटतं, अशी जर लढत झाली तर काय होऊ शकतं, ताई का वहिनी?
खरं सुप्रियाताई सुळेच ह्या पुन्हा विजयी होतील, कारण त्यांचं काम खूपच चांगलं आहे. संसदेमध्ये आपल्या भागातील प्रश्न हे प्रभावीपणे ते मांडतायत आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा सगळा तरुण म्हणजे बारामती लोकसभेतील हा तरुण हा आदरणीय पवारसाहेबांच्या मागं खंबीरपणे उभा आहे, कारण ज्या वयामध्ये ते काम करतायत ती उर्मी खऱ्या अर्थाने पाहण्यासारखी आहे. आणि आम्हा तरुणांसाठी हे प्रेरणादायी आहे की आश्वासक चेहरा जर असेल तर तो शरदचंद्र पवारसाहेब असेल. आणि आम्ही निश्चितपणाने सर्वच तरुण आणि सर्व गटातील सर्व मतदार हे आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मागं ठाम उभे राहणार आहोत.
ग्रामीण भागातील जर लोकांचं मत आपण जाणून घेतलं तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की लाईटचा प्रश्न आहे किंवा पाण्याचा प्रश्न त्यांचा अजून सुटलेला नाही आहे. पवारसाहेब केंद्रात मंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय काळ राहिले होते, त्यानंतर सुप्रियाताई सुळे 3 वेळा इथून खासदार आहे तरी तो प्रश्न सुटलेला नाही आहे. तर काय वाटतं ह्या गोष्टीचा कुठेतरी यावेळेस सुप्रियाताईंना फटका बसू शकतो?
नाही, निश्चित नाही, कारण मतदारांना माहिती आहे की त्या निश्चितपणे पवारसाहेब असतील किंवा ताई असतील ह्या निश्चित त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण सध्या आपण 10 वर्षे बघतोय केंद्रात आणि राज्यात BJPचं सरकार आहे, ते थोडंसं अडचणी त्या ठिकाणी उपलब्ध करतात, कारण ज्या ठिकाणी विरोधी गटाचा खासदार किंवा आमदार असतील त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी कमी देण्याचा प्रयत्न करतात. पण प्रभावीपणाने पवारसाहेब प्रयत्न करतात की कर्जमाफी असेल किंवा महिला आरक्षण असेल किंवा इतर महाराष्ट्राचा जो कणा आहे ते आदरणीय पवारसाहेब आहेत. आणि निश्चितपणाने आगामी काळामध्ये हे दोघंही महाराष्ट्राला न्याय मिळवून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय वाटतं, देशामध्ये पुन्हा पंतप्रधान पदाची शपथ नरेंद्र मोदी घेऊ शकतात का?
हा निश्चितपणे असं वातावरण पाहिलं तर निश्चितपणाने वाटतं की आदरणीय मोदी साहेब प्रधानमंत्री बनतील.
असं वाटत नाही का, जसं आता तुम्ही म्हटले की विरोधी पक्षाचा जर खासदार निवडून गेला तर कामं होण्यात कुठेतरी अडचण निर्माण होते, यावेळेस असं वाटत नाही अजितदादा महायुतीकडे गेल्यामुळे कुठेतरी अजितदादांची ताकद वाढलेली आणि जर केंद्रात पुन्हा एकदा जर मोदी सरकार येणार असेल तर कुठेतरी त्यांच्यासोबतचा किंवा खासदार आपल्या भागातून निवडून गेला पाहिजे असं वाटत नाही?
वाटतं, पण आज आदरणीय दादांचं काम अत्यंत चांगलं आहे, परंतु त्यांनी घेतलेली भूमिका हे निश्चित आम्हाला तरुणांना पटलेली नाही, म्हणून आम्ही साहेबांच्या सोबत आहे.
आमच्या फक्त एवढ्याच अपेक्षा आहेत की आम्ही स्टुडंट आहोत आणि मेन म्हणजे आम्ही मराठा आहोत, की मराठा आरक्षणामुळे एवढ्या समस्या वाढता येते की आम्हाला आता ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर पुढं कुठली युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची त्यानुसार आम्हाला फीज 1 लाख 1.5 लाख यावर डिपेंड करतं. मग ती असे मीडियम लोक घरचे जे असतात त्यांनी काय करायचं की एवढी तुम्ही फीज देता, तुम्ही मेरिट लिस्ट लावता, मग मराठ्यांसाठी तुम्ही काय करू शकता की नाही? म्हणजे आत्तापर्यंत आपण बघत आलो की तुम्ही नुसतं मराठा आरक्षण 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 देताय, परंतु अजून तर तुम्ही काहीच नाही, नाही का, मराठा आरक्षण अस्तित्वात काहीच आलं नाही. आणि की तुम्ही असं जाहीर सुद्धा करत नाही की नाही हा बाबा तुम्ही मराठी आता तुम्हाला लिमिटेड आहे किंवा तुमची मेरिट लिस्ट कमी लागेल, असं काहीच नाही. बाकीच्यांवर मी टीका करायचा असं माझा काहीच हेतू नाहीये, पण बाकीच्यांना जरी 45 असलं तरी ओपनवाल्यांना 92% हा आहेच ना. त्याच्यामुळे स्टुडंट या नात्याने मी एवढंच म्हणेल की आमच्या शिक्षणाबाबत सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे एवढंच.
सुप्रियाताईंना जवळपास म्हणजे पवार साहेबांचा हा मोठा त्यांना पाठिंबा आहे, आधार आहे. कारण पवार साहेबांनीच हे रोपटं लावलं, आज आपण त्याचा वटवृक्ष झालेला पाहतो. त्यामुळे आमचं पूर्णपणे पाठिंबा हा ताईंनाच असेल.
तरुणींच्या काय अपेक्षा आहेत? आता दोन्ही महिला आहेत, कोणीही खासदार होऊ द्या, ताई होऊ द्या, वहिनी साहेब होऊ द्या, कोणी जरी खासदार झालं तरुणींच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
तरुणींसाठी फक्त एवढ्याच अपेक्षा आहेत की एक मुलगी म्हणून आपल्या घरात थोडा तरी मुलीचा काहीतरी एक छोटा वाटा असावा ह्या फायनान्शियल दृष्ट्या. त्यामुळे मुलींसाठी रोजगाराच्या संधी काहीतरी त्यांनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यांनी त्यासाठी काहीतरी थोडेफार प्रयत्न केले पाहिजेत. महिला बालकन्यांसाठी त्यांनी विविध योजना राबवल्या पाहिजेत, एवढ्याच अपेक्षा आहे.
काय सांगाल, तुमचं मत सांगा.
मी ग्रामीण ठिकाणातून आली आहे. वेल्हे हे माझं गाव आहे. गेली तीन टायमिंगला सुप्रियाताई तिथे खासदार आहेत, पण जसं हवं तसं तिथे काम झालेलं नाहीये. रस्त्यांची कामं म्हणा, कॉलेज, तालुक्याचं गाव असून ते जास्त ओळखीचं नाही. आता त्याला राजगड हे नाव पडलंय, पण तरी सुद्धा ते खूप ओळखीचं नाहीये. तर मला असं वाटतं की सुप्रियाताई एवढं 3 वेळा खासदार होऊन सुद्धा ते तिथलं काही करू शकले नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन नाव गेलं पाहिजे पुढे.
या गोष्टीचा कुठेतरी सुनेत्रा वहिनींना फायदा होईल असं वाटतं का?
हो, नक्कीच फायदा होणार या गोष्टीचा.
बदल केले कामात तर सुप्रियाताईंच्या दृष्टिकोनातून त्यांनी जर त्या त्या अनुषंगाने पुढे जर बदल केला तर ते नाव पुढे जाऊ शकतं.
अजितदादांची पत्नी ही जर ओळख सोडली तर सुनेत्रा वहिनींचं मुलींसाठी, तरुणांसाठी काय काम तुम्ही सांगू शकता?
तसं काही काम नाही सांगू शकत मी, पण VP college सुनेत्राताईच चालवतात, त्यामुळे तिथे सुद्धा भरपूर गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी आतापर्यंत खूप योजना आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बऱ्यापैकी महिलांसाठी सुद्धा भरपूर योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गॅसबाबतच्या भरपूर योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध करून देतात आहेत ते. अजून पुढे होईल, खूप काही होण्याची शक्यता आहे.
चारी बाजूने त्यांनी डेव्हलप केलेला आहे.
बारामतीची ओळख जर सांगायचं झालं तर काय सांगा?
साहेब.
साहेब.
साहेब, पवार साहेब.
ताई येऊ शकतात.
काय कारण काय ताई येण्याचं?
का तर ताईंचा आत्तापर्यंत तसं आत्तापर्यंत 4 वेळा 3 वेळा खासदार झालेले आहेत आणि ताईंचा तसा हे पण आहे, म्हणजे विकास पण तसा आहे भरपूर बारामतीमध्ये. आता आमच्या इथं अजून तोपर्यंत म्हणजे आता आम्हाला पाणी नाही आहे आता सध्या, म्हणजे आत्ताच्या परिस्थितीला तर आमच्या भागामध्ये नुसतं हे म्हणतात हे करू ते करू. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला फक्त पाणी हे कंटिन्यू मिळलं पाहिजे आणि आम्हाला मराठा आरक्षण हे भेटलंच पाहिजे. सुनेत्रा वहिनी जर आले निवडून तर नक्कीच बारामती तालुक्यातल्या ग्रामीण भागातला विकास होऊ शकतो.
अजितदादांची पत्नी ही जर ओळख सोडली तर सुनेत्रा वहिनींचं काम सांगू शकता?
सगळ्यात एक नंबर आहे. म्हणजे आतापर्यंत बारामती तालुक्यात तर तसा विकास त्यांच्या हातून घडलेला आहे आणि ह्या बारामती टेक्स्टाईल कंपनीच्या अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या अंतर्गतातून रोजगारही भरपूर मिळालेला आहे.
काय होईल वाटतं पवार ताई विरुद्ध वहिनी जर लढत झाली तर काय होईल? कोण जिंकल, ताई का वहिनी?
ताई जिंकणार.
कशामुळे?
कारण कसं आहे माहिती आहे का, पवार साहेबांनी जे आतापर्यंत जे आहे ते सगळं पवार साहेबांनीच केलं आहे आणि अजितदादांना हे सगळं जे राजकारण जे शिकवलं ते पवार साहेबांनीच शिकवलेलं आहे. त्यामुळं जरी आता त्यांच्या घरातल्या घरात विरोध जरी असला तरी 100% ताईचं सीट लागणार आहे. तसा विचार केला तर सगळे विकासावरतीच करणार, पण जे जुनी लोक आहेत का नाही ते सगळे ताईंलाच मतदान करणार.
तरुणांच्या अडचणी काय आहेत आणि होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तरुणांच्या?
चालू तरुणाची एकच अपेक्षा आहे की बाबा बारामती तालुक्यात आपल्या सर्व गोरगरिबांना कामाची सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि आपल्या मुलांसाठी शिक्षण वगैरे, शिक्षणासाठी बाहेर जाण्याची वेळ येऊ नये, ही चालू पिढीची अपेक्षा आहे.
बारामतीच्या विकासाचं तुम्ही ज्या जागेमध्ये बसलेला आहे आता, ही पहिला तुम्ही ज्या जागेचा विकास, जे ST स्टँडचा परिसर, ही पहिले एक नंबरचा विकास तुम्हाला इथं दिसतोय. बाकीचे शहरामध्ये, तालुक्यामध्ये तुमच्या मेडिकल कॉलेज असू द्या, होमिओपॅथी कॉलेज असू द्या, तुमचं सरकारी हॉस्पिटल असू द्या, तुमचे जेवढे बी सार्वजनिक उपक्रम जो मध्ये लोकांना त्यांचे तळागाळाशी संबंधित आहेत ते ऑफिसर, ते ऑफिस आणि त्यांचे ऑफिसर हे सगळे समन्वय साधून गोरगरिबांचे कामं एकनिष्ठाने होतात.
बारामती शहरात एवढा विकास झालेला आहे असं तुम्ही सांगताय, कोण आहे ह्या विकासाच्या पाठीमागं? विकासाचं जनक कोण आहे?
फक्त अजितदादा.
दुसरं कोणी श्रेय घ्यायचं कामच नाही आहे. ज्या माणसांनी सकाळी 5:30 ते रात्री 11:30 वाजेपर्यंत अगर विकास कामाची अगर त्यांनी अगर म्हणजे प्रथम विटापासून या प्लास्टरपासून जी बी काही काम आहेत त्यांनी एक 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 बारीक बारीक सारीक गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष दिलेलं आहे. ह्याचं श्रेय फक्त ओनली अजितदादा.
दादांच्या पत्नी ही जर ओळख सोडली तर सुनेत्रा वहिनींचं काम काय सांगाल?
नाही नाही, टेक्स्टाईल आहे ना त्यांच्या मागं. आज कमीत कमी 25 ते 30 हजार लेडीज कामं लावलेत त्यांनी. नाही, भावनिकतेच्या विषयावर नाही होणार, सगळा विकासावर खेळ आहे. पुढच्या पिढीला माहिती आहे की आपला विकास झाला तरच महाराष्ट्र सुधारणार आणि स्वतः सुधारणार ती.
जाता जाता पुन्हा एकदा प्रश्न विचारेन की नेमकं काय ठरलंय तुमचं, बारामतीतल्या जनतेचं नेमकं काय ठरलेलं आहे, ताई का वहिनी?
वहिनी.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.